सर्व जे या ठिकाणी या स्पर्धेमध्ये मित्रांनो ज्या संघाने भाग घेतलाय, महिला असो किंवा पुरुष गटातील खेळाडूंना विनंती असेल की आपण सर्वांनी आपल्याला दिलेल्या वेळेनुसार या ठिकाणी मैदानावरती उपस्थित राहायचं आहे. खडकी टिटवी संघ या ठिकाणी महिला कबड्डीपटू टिटवी संघ या ठिकाणी उपस्थित आहे.
ग्राउंड नंबर 1 वर होणारा पुढील सामना आहे संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी.
खडकी संघाच्या कॅप्टनला विनंती असेल.
कृपया आपला संघ घेऊन पुढील एका मिनिटात ग्राउंड क्रमांक 1 वर हजर राहायचं आहे. संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी यांना हा पहिला पुकार असेल. संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी पुढील 1 मिनिटात आपण ग्राउंड क्रमांक 1 वर हजर राहायचं आहे. संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी.
चला आता या ठिकाणी आपण पाहतोय ग्राउंड क्रमांक 3 वरती महिला कबड्डीपटू दोन्ही संघ उपस्थित आहेत. पंचांना विनंती असेल की लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करा. तत्पूर्वी मित्रांनो या ठिकाणी
कोकण स्थानिक स्वराज्य संस्थेचे सन्माननीय आमदार, रायगड जिल्ह्याचे लाडकं नेतृत्व सन्माननीय अनिकेत भाई तटकरे यांचे कल्याणकारी धनगर संस्था रोहा-तळा-मुरुड यांच्या kabaddi सामन्याला प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. तरी त्यांचं समाजातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. येळकोट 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 येळकोट. सदानंदाचा पुण्यश्लोक अहिल्या माता होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा. सन्माननीय आमदार अनिकेत भाई तटकरे यांचा कल्याणकारी धनगर संस्था यांच्यातर्फे सहर्ष स्वागत.
तत्पूर्वी मित्रांनो विधान परिषदेचे एक लाडके आमदार अनिकेत भाई तटकरे यांचं नक्कीच या ठिकाणी आगमन झालंय. भाई तुमचं सहर्ष स्वागत. एक चांगलं व्यक्तिमत्व मित्रांनो, एक चांगलं कर्तृत्व आणि एक चांगलं नेतृत्व अशा त्रिवेणी संगमामधून जी व्यक्ती निर्माण होते ते आमचे लाडके आमदार अर्थात अनिकेत भाई तटकरे त्यांचं यथोचित स्वागत या ठिकाणी नक्कीच केलं जाईल.
भाईला आपण क्रिकेटमध्ये सुद्धा पाहिलाय. महिला नाईट मोहल्ला नाईट टुर्नामेंटमध्ये सुद्धा भाईने चांगली फलंदाजी केली होती भाई. आणि सरकारचा क्रिकेट नामा त्या स्पर्धेमध्ये भाई मॅन ऑफ the match सुद्धा होते. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
ग्राउंड क्रमांक 1 वर होणारा सामना संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी. कृपया आपल्याला विनंती राहील त्यांनी ग्राउंड क्रमांक 1 वर यायचा. बेलवाडी बळ, गारमाळ आणि बेलवाडी बळ.
चला मित्रांनो, चालू सामन्याचा नाणेफेकीचा कौल आपले लाडके आमदार आणि सन्माननीय आणि आदरणीय खासदार सुनीलजी.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे दमदार आमदार सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांचा महिला क्रिकेट ग्राउंडवर चालू असणारा सामना टिटवीचा राजा आणि जय बजरंग खडकी यांच्या टॉर्च उडवण्याचा कार्यक्रम आपण मैदान क्रमांक 3 वर करत आहोत. त्यासाठी मी सन्माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत सिंगाडे तसेच इतर पदाधिकाऱ्यांना विनंती करतो त्यांचा स्पर्धकांना भेटण्याचा व स्पर्धकांना शुभ आशीर्वाद देण्याचा कार्यक्रम चालू आहे.
नक्कीच नाणेफेकीचा कौल शुभ आपले लाडके आमदार, दमदार आमदार मित्रांनो अनिकेत भाई तटकरे यांच्या शुभ हस्ते केला गेलाय. नाणेफेकीचा कौल मात्र कोणाच्या बाजूने गेलाय काही वेळानंतर आपल्याला समजेल. तर नक्कीच मित्रांनो, नेहमीच बोलला जातोय, जो दिल का हो अच्छा भगवान ने ऐसे लोग कम बनाए हैं. जो दिल का हो अच्छा भगवान ने, ऊपर वाले ने ऐसे लोग कम बनाए हैं और जिसे ऐसा बनाया है वो आज हमारे महफिल में आया है दोस्तों. तो एक बार जोरदार तालियां बजनी चाहिए अनिकेत भाई तटकरे के लिए.
कला क्रीडा हर बार एक उसको वाव देने वाला ऐसा व्यक्तिमत्व आज धनगर समाज कल्याणकारी संस्था
संघर्ष गारमाळ, संघर्ष गारमाळ आणि बेलवाडी ब, बेलवाडी ब ग्राउंड नंबर 1चा लवकरात लवकर ताबा घ्यायचा आहे. तुमच्याकडे 0 मिनिटाचा अवधी आहे. किशोर कोकरे, तुम्ही स्टँडर्ड आपला स्टेजवर यायचं आहे.
टिटवीचा राजा विपक्ष चालू सामना आपल्याला ग्राउंड क्रमांक 3 वरती पाहायला मिळते. खडकी खडकी विरुद्ध टिटवीचा राजा.
2 नंबर ग्राउंडवरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी खडई अ वर्सेस इराणी पेण हा सामना खेळवला जाईल. त्यांनी लवकरात लवकर तयार राहायचं आहे. हॅलो.
येळकोट येळकोट. आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री अनिकेत भाई तटकरे यांचे कल्याणकारी रोहा तळा मुरुड या संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे. मागे वासगाव येथे स्पर्धा झाल्या होत्या रायगड जिल्हास्तरीय धनगर समाजाच्या, तेथे आमदार अनिकेत भाईंनी शब्द दिला होता की जिल्हास्तरीय महिलांच्या सुद्धा धनगर समाजाच्या स्पर्धा भव्य दिव्य अशा व्हाव्यात, त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करीन. आणि आज त्यांचे आम्ही स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि रायगड जिल्हास्तरीय भव्य दिव्य असे महिलांचे व पुरुषांचे kabaddi चे सामन्यांचे आयोजन केले. रोहा तळा मुरुड कल्याणकारी धनगर समाज संस्थेचे कमिटीचे एवढे छान नियोजन केलेलं आहे. त्याचे श्रेय आमचे मित्र श्री चंद्रकांत शिंगाडे यांना जातं पूर्णपणे व त्यांच्या सहकार्यांना. आम्ही फक्त निमित्त आहोत, परंतु युवकांचे प्रेरणास्थान जे आमदार अनिकेत भाई, एक थोडासा किस्सा सांगतो मी. ग्रामपंचायत इलेक्शन तांबडीच्या विषयी जो शब्द दिला होता त्या शब्दाला एकमेव माणूस जागणारा म्हणजे अनिकेत भाई तटकरे. प्रथम त्यांचे मी पुन्हा एकदा धन्यवाद करतो, कारण त्यावेळी मी शब्द हा पक्ष श्रेष्ठींचा मानला आणि मी माघार घेतली आणि त्यांनी एक शब्द दिला, तो म्हणजे मी तुझ्या बहिणीला उपसरपंच पद बिनविरोध देतो. आणि ही धनगर समाजाची ताकद प्रथमतः रायगड जिल्ह्यात एक बाईंच्या माध्यमातून युवकांना युवकींना संधी जी भेटते ती खरोखरच प्रोत्साहनदायक आहे. कारण रायगड धनगर समाज प्रीमियर लीग ही मुलांसाठी क्रिकेट स्पर्धा भरवली, तिथे सुद्धा भाईंची उपस्थिती होती आणि तिथे सुद्धा मोलाचं सहकार्य केलं. तसेच रायगड जिल्हास्तरीय भव्य दिव्य kabaddi स्पर्धा जी पुरुषांची झाली वासगाव येथे, तेथे सुद्धा आणि यापुढे सुद्धा असंच रायगड जिल्ह्यातील सर्व धनगर बांधवांना एकत्रित येण्याचा जो काय साध्य असेल कार्यक्रम असेल त्यासाठी पूर्ण रायगड जिल्ह्यातील 427 धनगरवाड्या ज्या आहेत माझ्या, त्यातील 70% जो भाग विकास प्रगतशील आहे, उर्वरित 30% जो विकासापासून दुर्लक्षित आहे त्याचा सुद्धा येणाऱ्या खासदारकीला आपल्याला साहेबांना निवडून द्यायचे आहे. सर्वांनी साहेबांच्या पाठीशी एक साथ उभे राहायला पाहिजे, कारण धनगर समाजात आपल्या वाड्या पूर्ण दुर्गम भागात आहे, तिथे रस्ता पाणी अशा सुविधा नाही आहेत आणि तेथील कामं हे माननीय श्री अनिकेतभाई तटकरे तसेच बाल कल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे तसेच खासदार साहेब सुनीलताई तटकरे यांच्या माध्यमातून होत आहेत आणि 70% पूर्णपणे काम झालेले आहेत आणि जी उर्वरित कामे आहेत ती आचारसंहिता संपल्यानंतर येणाऱ्या काळात नक्कीच साहेब आणि भाई आणि ताई यांच्या माध्यमातून होतील आणि धनगर समाजांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवणार नाही. एक मात्र शब्द देतो मी, एक कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी पक्षाचा, हे आवर्जून सांगतो. तटकरे साहेब आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद मनोहर गोरे साहेब. आपला ग्राउंड नंबर 1 खाली आहे. कृपया ज्या संघांना आमंत्रित केलं आहे त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे.
Hello check hello. या मुख्य मंचकावरती आपण यथोचित मान सन्मान करूयात.